सुदर्शन घुलेचा जबाब हा आपल्याकडे आलेला आहे. सुदर्शन घुले हा या सगळ्या प्रकरणातला खूप महत्त्वाचा आरोपी आहे आणि त्यामुळे त्याचा जबाबही तितकाच महत्त्वाचा ठरतो. स्वानंद, या जबाबामध्ये अशा कुठल्या गोष्टी समोर आलेल्या आहेत ज्या यापूर्वी कधीच आलेल्या नव्हत्या, कधी यापूर्वी अशा कुठल्या गोष्टींचा उल्लेख झालेला नाहीये ज्या सुदर्शन घुलेच्या या जबाबामध्ये दिसत आहेत? तू हा जबाब वाचलेला आहेस, काय तुला नवीन आढळलंय?
नक्कीच माधवी, जर आपण पाहिलं तर Santosh Deshmukh यांची जी हत्या झाली तेव्हा वार्तांकन करण्यासाठी मी देखील ग्राउंडवर होतो, Kaijला होतो. तेव्हा न्यायालयामध्ये अनेक सुनावणी झाल्या होत्या. तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं, सुदर्शन घुलेला अटक करण्यात आली होती तेव्हा त्यांच्या आरोपींनी पण सांगितलं आणि त्यांनी ॲक्सेप्ट केलं होतं की आम्ही मर्डर केलेला आहे Santosh Deshmukh यांचा आणि they have enjoy the murder असं वाक्य होतं. बाळासाहेब कोल्हे जे सरकारी वकील आहेत त्यांच्यामार्फत त्यांनी युक्तिवाद केला होता, आरोपींनी ते कबूल केलेलं आहे. हा सुदर्शन घुलेचा तेव्हा देखील पहिल्यांदा एवढीच लाईन होती की आम्ही मर्डर केलेला आहे, इथपर्यंत होतं. पण त्यानंतर जर आपण पाहिलं तर मागच्या महिन्यामध्ये फेब्रुवारीमध्ये राज्यानं सर्व Santosh Deshmukh यांच्या हत्येचे अमानुष पद्धतीनं ज्या पद्धतीनं त्यांना मारहाण केली ते सर्व घटनाक्रम, मग सुरेश धस यांनी हिवाळी अधिवेशनात सर्व Santosh Deshmukh यांना कसं मारलं, कोणत्या म्हणजे उपकरणांचा वापर केला, रॉड होते, फायटर होते, या सर्वांचा तपशीलनुसार त्यांनी विधानसभेमध्ये भाषण केलं आणि संदर्भ दिला होता. तो सर्व संदर्भ सुदर्शन घुलेच्या आता जबाबात असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अत्यंत गोपनीय हे मुंबई सुरू ठेवू देणार नाही असं देखील वाल्मिक कराडनं धमकी दिली असं सुदर्शन घुलेच्या जबाबात म्हटलेलं आहे. आता Sudarshan Ghule आहे तर हा मुख्य आरोपी आहे खून प्रकरणातील, त्याचा हा जबाब आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर 29 तारखेला जो CCTV viral झाला होता माधवी, त्यामध्ये सर्व आरोपी एकत्र दिसले होते. त्या दिवशी 29 तारखेला 11:30 ते 12:30च्या सुमारास Sudarshan Ghule, विष्णू चाटे यांचे 2 वेळा फोनवरती बोलणं झालं होतं. तेव्हा विष्णू चाटे यांनी सुदर्शन घुलेला सांगितलं की वाल्मिक अण्णांनी आत्ताच आवादा कंपनीचे मॅनेजर सुनील शिंदे यांच्यासोबत फोनवर बोलणं केलं आहे. तर तसंच आपण जर पुढच्या काळात शिवाजी थोपटेसोबत यांच्या झालेल्या मीटिंगमध्ये डिमांड ज्या आहेत त्यांच्या खंडणीच्या त्या सांगितल्या आहेत, परंतु सुनील शिंदे हे देण्यास टाळाटाळ करत आहेत. वाल्मिक अण्णांनी सांगितलं आहे की तू लागलीच मस्साजोग येथील आवादा कंपनीत जा आणि आपल्या भाषेत त्यांना समजावून सांग, आपल्या भाषेत समजावून सांग. आता ती भाषा सर्व राज्यांनी आता पाहिलेली आहे. त्यानंतर 1 च्या सुमारास दुपारी आवादा कंपनीमध्ये जाऊन सुनील शिंदे व शिवाजी थोपटे यांना वाल्मिक अण्णांच्या डिमांडविषयी त्यांनी सांगितलं. कोणी सांगितलं? Sudarshan Ghule. आणि डिमांड पूर्ण न करता येत असेल तर प्लांट बंद करण्याचा निरोपही दिला. आणि तिथून तो बाहेर आल्यानंतर लागलीच विष्णू चाटे आणि वाल्मिक अण्णांना त्यांनी फोन करून हा सर्व संदर्भ सांगितला. आता त्यानंतर पुढची तारीख येते. हा पूर्ण डेट वाईज घटनाक्रम आहे. पहिल्यांदा 8 ऑक्टोबरची तारीख आहे, त्यानंतर 29 नोव्हेंबरची तारीख आहे आणि त्यानंतर जी तारीख येते ती 5 डिसेंबरची तारीख येते. म्हणजे 6 तारखेला आवादा वाइंडमिल कंपनीजवळ जो वाद झाला त्या वादाचंच रूपांतर नंतर हे सर्व राज्यानं पाहिलंय. Santosh Deshmukh यांची हत्या झाली. त्या वादाच्या एक दिवस आधी 5 डिसेंबरला संध्याकाळच्या सुमारास सुदर्शन घुलेला विष्णू चाटे याने 2-3 वेळा फोन करून सांगितलं की वाल्मिक अण्णांनी आवादा कंपनीस मागितलेली डिमांड अद्यापही पूर्ण झालेली नाही. ती कोणती डिमांड होती तर 2 कोटी रुपये देण्याची खंडणीची डिमांड होती. तसेच कंपनीनं कामही बंद केलं नाही. त्यांना जाऊन तुम्ही धडा शिकवा, काम बंद करा. त्यावेळी मी व विष्णू चाटे धडा कसा शिकवायचा ही चर्चा केली व दुसऱ्या दिवशी माझ्या साथीदारांना, Sudarshan Ghule असं म्हणतो की माझे साथीदार, मग ते प्रतीक असतील, सुधीर सांगळे असतील, अन्य आरोपी जयराम कृष्णा वगैरे, हे सर्व सुधीर सांगळे, प्रतीक घुले असे आवादा कंपनीत गेले. तिथे गेटवर असलेल्या गार्ड यांना आतमध्ये सोडत नव्हते म्हणून त्यांना धमकावून मारहाण करून दहशत निर्माण केली व कुणालाही आत येऊ देणार नाही व बाहेर जाऊ देणार नाही असं धमकावून सांगितलं. त्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर 12:30 वाजता Walmik Karad याचं सुदर्शनचं फोनवरती बोलणं झालेलं आहे. हा 6 तारखेचा घटनाक्रम आहे. 6 तारखेला त्यांचं भांडण झालं, सुरक्षा रक्षकांशी वाद झाला. त्या दिवशी देखील तिथे वाल्मिक कराडचं आणि सुदर्शन घुलेचं फोनद्वारे बोलणं झालेलं आहे. असा स्पष्ट सुदर्शन घुलेनं पोलिसांमध्ये जबाब दिलेला आहे. आता पुढे जर आपण पाहिलं 7 तारखेला, 6 तारखेचं भांडण झाल्यानंतर सुदर्शन घुलेची जमानत झाल्यानंतर 7 डिसेंबरला जामीन झाल्यानंतर रात्री 8च्या सुमारास वाल्मिक अण्णाला सुदर्शन घुलेनं फोन केला. दिनांक 6 तारखेला झालेल्या घटनेविषयी व आम्हाला झालेल्या अटकेविषयी सांगितलं. त्यावेळी वाल्मिक अण्णाने सुदर्शनला सांगितलं की जे झालं ते चांगलं झालं नाही, असे जो तो उठेल आपल्या आड येईल, जर आपण भिकेला लागू, असेच होत राहिलं तर कोणतीही कंपनी आपल्याला पैसे देणार नाही. आता जो कोणी आड येईल त्याला आडवा करावाच लागेल, कामाला लागा, विष्णू चाटेशी बोलून घ्या, तो तुम्हाला मदत करेल, असं वाल्मिक कराडनं सुदर्शन घुलेला फोनवरती सांगितलं.
असं कोणी कुणाला सांगितलं?
कधी सांगितलं? 7 तारखेला. 6 तारखेचा वाद झाल्यानंतर त्यांना अटक झाली होती. 7 तारखेला जमानत झाल्यानंतर तो जेलच्या बाहेर सुटला, तुरुंगाच्या बाहेर आला पोलीस कोठडीच्या, तो घुलेनं तात्काळ लगेच वाल्मिक कराडला फोन केला आणि तेव्हाच
घुले. तू ते पुन्हा वाल्मिक कराडनं काय सांगितलं ते पुन्हा एकदा प्रेक्षकांना सांग, कारण ती खूप महत्वाची वाक्य आहेत.
पुन्हा एकदा मी परत एकदम महत्वाचं आहे ते, तो बाहेर आल्यानंतर म्हणजे पोलीस कोठडीतून बाहेर आला 7 तारखेला, 6 तारखेचं भांडण झाल्यानंतर त्यांनी वाल्मिक कराडला सुदर्शन घुलेनं फोन केला. तेव्हा त्यांनी सांगितलं की वाल्मिक अण्णांनी मला सांगितलं की जे झालं ते चांगलं झालं नाही. म्हणजे सुदर्शननं पहिल्यांदा फोन करून 6 तारखेला जो काय प्राईवर वाद झालाय त्याची तो त्यांनी सुदर्शन घुलेनं वाल्मिक कराडला माहिती दिली. त्यानंतर वाल्मिक कराडनं असं म्हणला जे काही झालं नाही ते चांगलं झालं नाही, जो तो उठेल आणि आपल्या आड येईल, म्हणजे आपल्या आड येईल म्हणजे कोणतं, तर ही 3-4 महिने ते आवादा मॅन्युअल कंपनीला खंडणी मागायचे, त्याच्या जो आड कोण येईल तर Santosh Deshmukh हे 6 तारखेच्या भांडणामध्ये आड आले होते असं त्यांचं तिथे दिसतंय. त्यानंतर आज असं म्हणलंय की कामाला लागा, विष्णू चाटेशी फोनवरती बोलून घ्या, तो तुम्हाला मदत करेल असं वाल्मिक कराडनं सुदर्शन घुलेला फोनवरती सांगितलं. आता थोड्या वेळ ती चर्चा देखील झाली आणि त्यानंतर तो झाला. आता दुसरी तारीख आहे जी तारीख सगळ्यांसमोर माध्यमांमध्ये आलेली आहे, 8 डिसेंबर. 8 डिसेंबरला आवादा वाईनमिलचे जे अधिकारी आहेत, जे काही अधिकारी होते प्रकल्प अधिकारी यांना देखील धमकी वारंवार दिली होती आणि 9 तारखेला Santosh Deshmukh यांची हत्या झाली.
प्रकल्प अधिकारी होते.
8 तारखेला हत्येच्या एक दिवस आधी विष्णू चाटे, Sudarshan Ghule हे Kaij नांदूर पाट्याच्या जवळील तिरंगा धाब्यावरती मिळाले होते.
तिरंगा.
त्या तिरंगा धाब्याचा उल्लेख देखील सुदर्शन घुलेनं त्याच्या पूर्ण जबाबामध्ये केलेला आहे. तो म्हटला की नांदूर फाट्यातील जेवणास गेलो होतो, तिथे विष्णू चाटेसोबत ते फोनवरून बोलणं झालेल्या त्या चर्चेसोबत निघाला, विषय निघाला. त्यावेळी विष्णू चाटे यांनी सांगितलं की वाल्मिकांना यांनी सांगितल्याप्रमाणे संतोष देशमुखला धडा शिकवणं गरजेचं आहे आणि त्यामुळे उद्या संतोष देशमुखला उचला आणि असाच धडा शिकवा की भविष्यात आपल्या वाल्मिकांनी मागितलेली डिमांड नाकारण्याची कोणीही हिंमत करणार नाही. तू उद्या तुझे साथीदार बोलावून घे आणि कामाला लागा, असा तिरंगा हॉटेलवरती विष्णू चाटेनं सुदर्शन घुलेला आदेश दिला. कोणाच्या सांगण्यावरून? वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून असा उल्लेख आहे. त्यांनी कबुली जबाब दिलाय. कोणी दिलाय तर सुदर्शन घुलेनं दिलेला आहे. आता पुढची तारीख आहे 9 तारखेला सर्व राज्यानं Santosh Deshmukh यांच्या हत्येचे फोटो पाहिले, हत्या कशी झाली हे सर्व राज्यांना माहिती झालेलं आहे. ज्या पद्धतीनं आरोपींना अमानुष पद्धतीनं मारण्यात आलेलं आहे. 9 तारखेच्या स्पेसिफिक 3 हायलाईट मी वाचून दाखवतो. 9 तारखेला Sudarshan Ghule, कृष्णा आंधळे, प्रतीक घुले, सुधीर सांगळे असं सर्व एकत्र आले. त्यांनी उचलायचा प्लॅन केला आणि ते सर्व एकत्र भेटले. आता सुधीर सांगळे असेल सर्व आरोपींना सुदर्शन घुलेनं सांगितलं की वाल्मिक अण्णांचा निरोप आहे की आपल्याला जर कोणी अडवायत असेल तर आपली दहशत कमी होईल, आपल्याला कोण विचारणार नाही, आपल्याला कोण पैसे देणार नाही, त्यामुळे आपल्याला सरपंचाला धडा शिकवायचा आहे. म्हणून ते सर्व एकत्र गेले. Santosh Deshmukh यांचं त्यांनी अपहरण केलं. डोणगाव टोल नाक्यावरती, त्या टोल नाक्यावरती त्यांनी अपहरण केलं, त्यांना गाडीत बसवलं आणि तिथून त्यांनी ती मारहाण केलेली आहे. ह्या सर्व प्रकार राज्यानं पाहिलेला आहे. फायटरनं मारलेला आहे, रॉडनं मारलेला आहे, त्यांचे Santosh Deshmukh यांना विवस्त्र करून त्यांना बसवलेलं आहे. कोणत्या आरोपींनी लघुशंका त्यांच्या चेहऱ्यावरती केलेली आहे. याचा देखील Santosh Deshmukh यांचा जो मारेकरी आहे, मुख्य मारेकरी Sudarshan Ghule यांनी उल्लेख केलेला आहे. जयराम चाटेच्या पूर्ण तो ऑडिओ क्लिप आहे. आता तो सर्व आरोपींनी मारलं, पांढऱ्या सिल्वर कलरची स्विफ्ट होती, काळ्या रंगाची स्कॉर्पिओ होती, त्या गाड्या होत्या, तिथं मोकळ्या रानामध्ये त्यांना Santosh Deshmukh यांना मारण्यात आलेलं. तेव्हा जयराम चाटेच्या मोबाईलवरून विष्णू चाटेशी माझे 2 ते 3 वेळा बोलणं झालेलं आहे असं सुदर्शन घुलेनं स्पष्ट म्हटलेलं आहे. तेव्हा विष्णू चाटेनं सांगितलं सुदर्शन घुलेला की त्याला असं मारा की आपली दहशत कायम राहिली पाहिजे. त्यावेळी प्रतीक घुलेनं पाठीवर झोपलेला Santosh Deshmukh यांच्या तोंडात आपल्या पॅन्टची झीप खाली करून लघवी केली, अशा पद्धतीचा कबुली जबाब सुदर्शन घुलेनं दिलेला आहे. आणि प्रतीक घुले यानेच पाठीवर झोपलेला Santosh Deshmukh यांच्या छातीवर पळत येऊन 2 पायांची उडी मारली, असा धक्कादायक खुलासा सुदर्शन घुलेनं कबुली जबाबामध्ये दिलेला आहे. माधवी, अत्यंत अत्यंत धक्कादायक ही गोष्ट आहे.
खूप धक्कादायक अशा गोष्टी आहेत आणि त्याबाबत सविस्तर असा खुलासा या सगळ्या जबाबातून होतो आहे. या जबाबामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी वापरलेल्या आहेत त्याचाही उल्लेख आहे. कशा रीतीनं त्यांचं अपहरण झालं आणि कशा रीतीनं त्यांची हत्या केली आणि हत्येनंतर त्यांना कुठे टाकलं याबाबतचाही संपूर्ण जबाबामध्ये उल्लेख आहे. मात्र त्याआधी देखील हे सगळे आरोपी कसे जमले याचाही उल्लेख या सगळ्या जबाबामध्ये आहे, तोही आपण थोडक्यात वाचून दाखवूया.
येस,
त्यांनी असं म्हटलेलं आहे की म्हणजे खरं तर चाटे यांना असं म्हटलेलं आहे की त्याची एक केस सुरू होती धारूरच्या कोर्टामध्ये आणि 9 तारखेला त्या केसमध्ये माझा भाऊ कृष्णा याची सुद्धा तारीख होती, म्हणजे कृष्णा आंधळे याची, म्हणजे ते हा
म्हणजे मुळात हे सर्व गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत.
हो, यापूर्वी त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत.
कृष्णा आंधळेवर 300 फरार आहे, 307 तो आधीच्याच 307 मध्ये तो फरार आहे, अशा पद्धतीचं सर्व आहे. पण ही या पद्धतीचा हा जो घटनाक्रम आहे सुदर्शनचा, एक शेवटची लाईन मी सांगतो की सरपंच Santosh Deshmukh यांना त्यांनी गाडीमध्ये घेतलं, टाकलं आणि त्यानंतर कच्च्या रस्त्याने निघाले.
हो हो
दिवस असल्याने आम्हाला काळेगाव शिरपूर शिवारामध्ये तुरीच्या शेतात थांबलो.
हा,
अंधार पडण्याची वाट पाहत होतो आणि तिथे जयराम चाटेला मी सांगितलं की सरपंचांना कपडे घाल. त्यावेळी मारहाण करताना सरपंचाचे काढलेले कपडे जयरामने त्याला परत घातले. आम्ही आणखी अंधार होण्याची वाट बघत होतो. थोडा अंधार झाल्यानंतर सरपंच Santosh Deshmukh यांना आम्ही गाडीमध्ये टाकलं आणि त्यानंतर सर्व गाडीत बसलो. त्यानंतर सरपंच Santosh Deshmukh यांना दहिटणा फाटा येथे रस्त्याच्या कडेला टाकून आम्ही वाशी गावाकडे स्कॉर्पिओ गाडीमध्ये बसून निघालो. वाशी येथे पोलीस दिसल्यामुळे आम्ही गाडी सोडून पळालो. हा सर्व जबाब पोलिसांना सुदर्शन घुलेला दिलेला आहे. माधवी, अत्यंत धक्कादायक आहे.
त्यांनी पुढे असंही म्हटलेलं आहे, खूप धक्कादायक अशा सगळ्या गोष्टी आहेतच, मात्र त्यांना असं म्हटलंय स्विफ्ट गाडी आम्ही सरपंच देशमुख यास मारहाण केली व त्या ठिकाणीच लॉक करून ठेवली होती व त्याच्या टायर खाली चावी ठेवलेली होती. त्यानंतर आम्ही वाशीला गेल्यावर पाठीमागे पोलिसांची गाडी येत असल्यामुळे आम्ही वाशी गावात रोडवर गाडी सोडून पळून गेलो. आपल्याकडे तो सीसीटीव्ही आलेला होता की कशा रीतीने ते पळाले, पोलिसांच्या गाडीने त्यांचा पाठलाग केला आणि तिथेच हे आरोपी गाडी सोडून पळून गेलेले होते.
येस, पळालो.
तिथे ती देखील स्कॉर्पिओ गाडी होती. त्यानंतर त्यांनी म्हटलंय मी व महेश केदार असे तांबा येथे माझ्या घरी जाऊन जेवण केलं व घरापासून जवळ असलेल्या आमच्या शेतात जाऊन झोपलो.
पहाटे 3:30 वाजताच्या सुमारास पोलीस शेतात आले व त्यांनी आम्हास पकडून नेले. म्हणजे हा जयराम चाटे आणि हो कसं पकडलं
चाटे आणि महेश केदारला म्हणजे लागलीच 9 तारखेला जेव्हा Santosh Deshmukh यांची हत्या झाल्यानंतर 10 तारखेच्या पहाटेच्या सुमारास त्यांना पकडण्यात आलेलं होतं, 2 आरोपींना प्रायमरीली. आणि त्यानंतर तिसरा आरोपी जे पकडला होता तो विष्णू चाटे होता, Beed मधून त्याला अटक केली होती आणि बाकी आरोपी फरार होते. ते जवळपास डिसेंबर एंडला वाल्मिक कराडनं सरेंडर केलं आणि बाकीचे आरोपी जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात पकडण्यात आलेले होते, सुदर्शन आणि सुधीर सांगळे. आता मुळात जर आपण पाहिलं माधवी, ही हत्या त्यांची करण्यात आलेली होती. सुदर्शन घुलेनं जबाब दिलेला आहे. इतक्या दिवस सांगण्यात येत होतं की 9 तारखेला हत्या झाली. जो Walmik Karad सतत आवादा वाईन मिल कंपनीला खंडणी मागायचा, त्याची तक्रार देखील Santosh Deshmukh यांची हत्या झाल्यानंतर 11 डिसेंबरला रजिस्टर झाली आणि त्या दृष्टीनं वाल्मिक कराडवरती पहिला FIR register झाला. पण ज्या सुदर्शन घुलेनं वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून सतत खंडणी मागितली, Santosh Deshmukh यांना त्रास दिला, त्यांचं अपहरण केलं, हत्या केली, त्या सुदर्शन घुलेनं स्पष्ट म्हटलेलं आहे वाल्मिक कराडच्या म्हणण्यानुसार आम्ही खंडणी मागितली जात होतो. स्पष्ट फोनवरती बोलणं आहे. त्यांनी सर्व गुन्हे कबूल केलेले आहेत. त्यांचा कारनामा आता पोलिसांच्या समोर आलेला आहे. अत्यंत धक्कादायक आहे ह्या गोष्टी सर्व. आता जर आपण पाहिलं, आता एक आरोपी फरार आहे, या आरोपी कृष्णा आंधळे आहे. आता ह्या दोन आरोपींच्या जे जबाब आहेत, मग महेश केदार असेल आणि जयराम चाटे, त्यांच्यामध्ये सुग्रीव कराडचा ओझरता उल्लेख असेल जबाबात.
केदार आणि विष्णू
पण जो मुख्य आरोपी आहे Sudarshan Ghule, सुदर्शन घुलेच्या जबाबामध्ये प्रत्येक ठिकाणी वाल्मिक अण्णांच्या सांगण्यानुसार म्हणलेला आहे, वाल्मिक कराडच्या म्हणण्यानुसार त्यांनी केलेला आहे. तो त्यांना ओळखत होता. वाल्मिक कराडनं खंडणी मागितली होती. Santosh Deshmukh यांच्या ज्या प्रकरणाचे आवादा मिलचे अधिकारी आहेत, थोपटे असतील किंवा सुनील केदू शिंदे यांना धमकी दिली होती, असं स्पष्ट त्याने जबाबामध्ये म्हटलेलं आहे. गुन्हा कबूल केलेला आहे. अत्यंत हा धक्कादायक जबाब म्हणावा लागेल माधवी.